New perfect study centre. तर आज आपण महा TETबद्दल एक नवीन GR आलेला आहे, तो आपण बघणार आहात. प्राथमिक शिक्षक पदावरील अनुकंपा तत्वावरील नियुक्त शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य करण्याबाबत. आता हा जो GR आलेला आहे, हा GR असा आलेला आहे की जे काही अनुकंपा तत्वावरील शिक्षक लागलेले आहेत त्यांना TET किंवा CTET परीक्षा उत्तीर्ण असणे अत्यावश्यक आहे. ह्या GRमुळे TET ही लवकर होणार आहे असे सुद्धा आपल्याला संकेत मिळू शकतात. तर संपूर्ण GR व्यवस्थितरित्या आपण बघणार आहात. प्रस्तावना. केंद्र शासनाने दिनांक 31/3/2010च्या अधिसूचनेद्वारे शिक्षक पदांवर नियुक्तीसाठी पात्रता व सेवाशर्ती ठरवण्याकरिता राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषद NCTE यांना शैक्षणिक प्राधिकरण म्हणून घोषित केले आहे. राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेने दिनांक 23 ऑगस्ट 2010च्या अधिसूचनेद्वारे प्राथमिक शिक्षकांकरिता इयत्ता पहिली ते आठवी किमान शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता निश्चित केली असून शिक्षक पात्रता परीक्षा TET अनिवार्य केली आहे. त्या अनुषंगाने राज्य शासनाने शासन निर्णय दिनांक 13/2/2013 व शुद्धीपत्रक दिनांक 6/3/2013द्वारे राज्यामध्ये प्राथमिक शिक्षकांकरिता इयत्ता पहिली ते इयत्ता आठवी शिक्षकांची किमान व्यावसायिक अर्हता निश्चित केली असून राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषद मीन्स NCTE यांच्या मार्गदर्शक तत्वानुसार केंद्र शासनाद्वारे घेण्यात येत असलेली केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा CTET किंवा महाराष्ट्र शासनाद्वारे आयोजित शिक्षक पात्रता परीक्षा TET अनिवार्य करण्यात आली आहे. शासन निर्णय दिनांक 20/1/2016 अन्वये जे काही अनुकंपा तत्वावरील नियुक्त शिक्षण सेवक आहेत, शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होण्यापासून सूट देण्याबाबत घेण्यात आलेला निर्णय राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेने निश्चित केलेल्या अर्हतेशी विसंगत आहे. यास्तव अनुकंपा तत्वावरील नियुक्त व नव्याने नियुक्त होणाऱ्या शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक असल्याबाबतची तरतूद करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय काय म्हणतो? अनुकंपा तत्वावरील नियुक्त व नव्याने नियुक्त होणाऱ्या शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होण्याच्या अनुषंगाने पुढीलप्रमाणे तरतूद करण्यात येत आहेत. एक, शासन निर्णय दिनांक 20/1/2016 मधील परिच्छेद क्रमांक 3 मधील मात्र शिक्षक पात्रता परीक्षा TET व केंद्रीय भरतीपूर्व निवड परीक्षा या दोन्ही परीक्षा उत्तीर्ण होण्याच्या अटीमधून त्यास सवलत राहील असा मजकूर वगळण्यात येत आहे. म्हणजेच तो जो 2016चा GR आहे त्या GRमध्ये बदल करण्यात येत आहे. शासन निर्णय दिनांक 13/2/2013 अन्वये राज्यात शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य करण्यात आलेली असल्याने शासन निर्णय दिनांक 20/1/2016 अन्वये अनुकंपा तत्वावर प्राथमिक शिक्षण या पदावर नियुक्ती दिलेल्या व वैयक्तिक मान्यता व शालार्थ ID देण्यात आला आहे, अशा शिक्षकांपैकी जे शिक्षक राज्य शासन आयोजित शिक्षक पात्रता परीक्षा TET व केंद्र शासन आयोजित शिक्षक पात्रता परीक्षा CTET उत्तीर्ण झालेले नाहीत, अशा शिक्षकांनी शिक्षक पात्रता परीक्षा ही अर्हता सदर शासनाच्या निर्णयाच्या दिनांकापासून 3 वर्षाच्या कालावधीत धारण करावी. ग्रामविकास विभागाच्या संदर्भाधीन दिनांक 11/10/2022च्या पत्रान्वये अनुकंपा तत्वावरील प्राथमिक शिक्षक पदावर नियुक्तीसाठी शिक्षक पात्रता परीक्षा किंवा केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य करण्यात आली आहे. तथापि शासन निर्णयात तरतूद असल्यामुळे संस्थांनी अनुकंपा तत्वावर नियुक्ती दिलेली आहे, परंतु शिक्षणाधिकारी व विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी त्यास मान्यता किंवा शालार्थ ID दिलेला नाही. अशा उमेदवारांना देखील 3 वर्षाच्या आत शिक्षक पात्रता परीक्षा किंवा केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा ही अर्हता धारण करण्याच्या अटीवर अनुकंपा तत्वावर मान्यता शालार्थ ID देण्यात यावा. 3 वर्षाच्या कालावधीनंतर जे शिक्षक पदावर नियुक्त उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा TET किंवा केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा CTET ही अर्हता धारण करू शकणार नाहीत, अशा उमेदवारांची शिक्षक पदावरील सेवा समाप्त करण्यात यावी. तथापि अशी नियुक्ती अनुकंपा धोरणानुसार झालेली असल्याने त्यांना इतर पदावर नियुक्ती देण्याबाबत नियुक्ती प्राधिकारी यांनी कार्यवाही करावी. अशा उमेदवारांची सेवा ज्येष्ठता सदर प्रवर्गात ज्येष्ठता यादीमध्ये अंतिम क्रमांकावर राहील. सदर शासन निर्णय पुढील वेबसाईटवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर हा आता जो अनुकंपा तत्वावरील जे शिक्षक लागलेले आहेत त्यांना TET आणि CTET अनिवार्य केलेली आहे. तर या GRनुसारच आपली जी काही TET आहे ती लवकरच होण्याचे संकेत या GRवरून आपल्याला मिळत आहेत. तर जे विद्यार्थी TET किंवा CTETचा अभ्यास करत आहेत ते चांगल्या प्रकारे अभ्यास करत राहा आणि पुढे TET झाल्यानंतर TAIT exam होणारच आहे, त्याचासुद्धा तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करत राहावा आणि आपले चॅनल तुम्ही सतत फॉलो करा, चॅनलला लाईक आणि शेअर करा आणि त्याचप्रकारे सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.